तर मित्रांनो, manoranjan विश्वातून एक धक्कादायक व दुःखद बातमी समोर आलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्यावर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते आणि निर्माते असलेले कृष्ण कुमार यांची कन्या तर भूषण कुमार यांची चुलत बहीण tishaa kumar यांचं वयाच्या 20व्या वर्षी निधन झालेलं आहे. कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा त्या सामना करत होत्या. अखेर त्यांची कॅन्सरशी झुंज अपयशी ठरलेली आहे आणि त्रिशाचा मृत्यू झालेला आहे. त्रिशा यांचे वडील कृष्ण कुमार हे टी सिरीज या निर्मिती कंपनीचे मालक आहेत. त्यांनी अनेक सिनेमांमध्ये काम केलं. बेवफा सनम या त्यांच्या सिनेमामुळे ते प्रसिद्धी झोतात आले. या सिनेमातील त्यांची भूमिका प्रचंड गाजली. Lucky, no time for love, ready, darling, airlift, Satyamev Jayate या सिनेमांसाठी त्यांनी निर्मिती केलेली होती. तिशा कृष्णकुमार यांच्याबरोबर अनेक इव्हेंटला हजेरी लावायची. ॲनिमल सिनेमाच्या सक्सेस पार्टीतही ती दिसली होती. तिशाचा जन्म हा 6 सप्टेंबर 2003 रोजी झाला होता. कृष्णकुमार आणि तान्या सिंह यांची ती मुलगी होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते कृष्णकुमार यांची लेक tishaa kumar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.